दोन हजार अठरा सालचा तृतीय विशाखा काव्य पुरस्कार Mohan Shirsat यांना मिळालेला आहे. Mohan Shirsat हे वा- वाशिम इथून आलेले आहेत. दोन हजार अठराच्या विशाखा काव्य तृतीय पुरस्काराने त्यांना आपण सन्मानित यावर्षी करतो आहोत, पण अठरा साली ते एकावन्न वर्षांचे होते. माणूसपणाचा विवेकबुद्धीने गौरव करणारा हा कवी आहे आणि त्यांच्या कवितेमध्ये आपल्याला माणूसपणाचा गौरव ठाई ठाई दिसतो. त्यांच्या चार ओळी आहेत. फक्त कोणत्या क्षणी कोणत्या स्थळी काय करावं याचे ठेवतो भान, फक्त कोणत्या क्षणी कोणत्या स्थळी काय करावं याचे ठेवतो भान, अंतरंगात जपतो माणसाचं टवटवीत हिरवं पान.
वा वा वा.
Mohan Shirsat.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत यशवंतरावजी चव्हाण यांच्या स्मृतीला अभिवादन करून आणि मंचावरील मान्यवरांचा सन्मान करून माझ्या माझ्या कवी मित्रांचा पण आदर करून मी एक कविता सादर करतो. कविता संग्रहाचं शीर्षक आहे nahifirlomaghari. त्याच शीर्षकाची कविता वाचावी असं मला संयुक्तिक असं वाटते. nahifirlomaghari. झाडाचा पाझर आटला, झाडाचा पाझर आटला, पाण्याचं पाणी पण निस्तेजलं, नदीचं नदी पण लोपलं, सागराचे गर उधाणले, ओलाव्याचे रान भणाणले, जंगलाला जंग चढला, मातीचा दुभंग उतला, पाषाणाला भंग फुटला, हा ऊर भऱ्या चढ फुटबॉल झालेला मी. भूकंप अर्ध्या रात्रीत संपावर सर्व इंद्रिये, मिळणाऱ्या वाट्याला झिरोने गुणलेले, मायनस मायनस गटातला मायनस मायनस गटातल्या प्रतलातले जिणे, भोंगळ भोंगळा पाऊस रुग्णवाहिकेतून नेताना उसासे घेताना अदमास होणे, चाके आरे पाष्टे ढिली झालेली, अनाथ पायांची दीपमाळ काळवंडलेली, हे दबलेले श्वास अधिक दाबून राहिलेले, वायनांची चाळणी, पायांची गाळणी, चिंध्यांचे काळीज अंथरलेले, देहाच्या पडक्या घरात मनकोरीचा कलेचा कागद कोरा, आकांक्षाच्या उपाशी पोटाला लक्तरांचे मुरमुरे,
क्या बात! वाह!
हम्म.
धुकधुक जीवांना नेहमी चिरफाड घरात अंधाराच्या पापण्या दिव्यांच्या आडोशाला, आसवांच्या पुरात खेळ भांड्यांसकट वाहून गेलेले, वस्त्यांची मसनवाट उजळलेल्या परिघात गांधील माशांचा चावा सर्वांगावर, घावांच्या व्रणांचे कवच नेसताना, घावाच्या व्रणांचे कवच नेसताना nahifirlomaghari, नाही फिरलो माघारी.
हम्म. हम्म. वा वा.
नाही.
खूप छान. धन्यवाद सर.